आयुष्यभर साथ देणारी माझी सावली आहेस तू. आयुष्यभर साथ देणारी माझी सावली आहेस तू. माझ्या डोळ्यात राहणारे माझे स्वप्न आहे तू. माझ्या डोळ्यात राहणारे माझे स्वप्न आहे तू. हाच तो दिवस आहे आनंदानं भरला होता. हाच तो दिवस आहे आनंदानं भरला होता. माझ्या वंशाचा दिवा घरी लागला होता. माझ्या वंशाचा दिवा घरी लागला होता. इतिहास माझा संघर्षाचा आहे. इतिहास माझा संघर्षाचा आहे. खचलो कधीच नाही, खचलो कधीच नाही. संघर्षात तुझ्या पाठीशी मी डोंगरासारखा उभा आहे. संघर्षात तुझ्या पाठीशी मी डोंगरासारखा उभा आहे. तुला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. तुला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. मुशरफ मुजावर यास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक मुजावर परिवार व मित्र परिवार, परंडा.